Good morning. आज कृष्णाच्या गमती जमती चॅनलमध्ये दुसरा खेळ आहे. आज आम्ही खेळणार आहे नवीन गेम.
तर मित्रांनो, ह्यांनी सगळ्यांनी तुटकं फुटकं सांगितलं, पण मी तुम्हाला नीट सांगतो. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना, कृष्णाच्या गमती जमती यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आम्ही खेळणार एक आगळा वेगळा नवीन गेम. तर तुम्ही बघू शकता माझ्या मागं बांधलेत चिटकून ठेवलेत फुगे. जसं की फुगं चिटकून ठेवलं तर तसंच माझ्या खिशात आहे बघा ह्यांना मारण्यासाठी एक बाण बारकोसा, ज्याला की आपण असं फुग्यांवरती मारणार आहे कृष्ण वामन राधा. तर बघू आपण कसं किती फुग इथं, कोण कोण किती किती फुगं फोडतंय, जी सगळ्यात जास्त फुगं फोडेल त्याला भेटणार व्हिडिओच्या शेवटी gift मोठं. रेडी का सगळी? कॅमेराला हा म्हणा. तर चला आपण व्हिडिओला करू स्टार्ट. तर चला इकडं आपण एक रेष मारून घेतली इथं छोटीशी. ह्या रेषेच्या मागं उभा राहून, ए, या इकडं,
चला चला चला.
ह्या रेषेच्या पाठीमागं उभा राहून तिकडं मारायचं. तुम्हाला भेटणार 3 चान्स. 3 चान्स मध्ये तुम्ही बघू किती फुगे फोडताय. ठीक आहे, रेडी का? लाईन करा. पहिलं वमा, नंतर कृष्णा, नंतर राधव. चला लाईन करा, लाईन करा, लाईन करा. ए कुठं?
हा, एका मागे चला, एका मागे एक, एका मागे एक उभा राहा.
चला.
कृष्णा इथं थांब, असं बघायचं समोर बघा.
ए, इकडे ये.
चल वामा, वामा इथं उभा राहा. वामा लागतोय काय? हा.
जेवढं सांगा तेवढं करा. वमा 3 चान्स आहे, ह्याला त्याच्या मारायचं,
हो, तीन चान्स आहे. ओके, इथं फुग आहेत, या फुगेवर हाणायचं तुला.
ह्या रेषेच्या पुढे जायचं नाही. ओके का?
ओके, तुला गिफ्ट जिंकायचंय का नाही? हा, आय असे मार त्याला.
आ.
हा बघ रोलिंग.
मला काय मारलं इकडे बाबा.
ठीक आहे.
अरे रे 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 रे, लईच वामाचा नियम इथंच आला.
अरे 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 अरे, बरं असू दे, दुसरा चान्स. हा
वामा ही आहे तुझा दुसरा चान्स. गमू नको, नीट टाक, नियम लाव.
बाबा, ताकतीन ताकतीन ओमा, ताकती ती.
टाक टाक तिने.
हा, ए ते
अरे रे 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 रे, काय होतंय? थांब, वामाचं ऐक बाबा काय म्हणतोय तो. काय
बसत नाही ते.
बसत नाही मग तू असं जोरात जोरात फेक की बसतंय बराबर.
हा, जोरात फेक, जोरात जोरात.
जोरात फेक एकदम टाक नौकी तास धरायचं, असं हाणायचं.
हा, ताकद लाव, ताकद लाव, ताकद लाव.
धर लय ताकदीनं हाण. ए तू मागं तुझ्या डोळ्यात घालून ती टाक.
हा, जोरात जोरात.
ओ
आ, बरं असू द्या, ओमाला आणखी एक चान्स देऊया.
तर
जर ओमा एक इथून पुढं.
चला
हा, बरं असू द्या. हा, ये ये ओमा, येते पुढं.
वामासाठी, फक्त वामासाठी. वामा ए सर एका वामाला पुढे घेतलंय.
ओमा येतो उभा राहा. हा, तर एक
वामा तुला एक लास्ट चान्स, एकदम लास्ट
अहो लास्ट चान्स दिलाय. अहो नीट फोड, थांब मला साईड.
फक्त तुला दिलाय.
हा, फुगा फुटला पाहिजे बघ तिथला.
नीट मार मार.
मार.
अरे रे रे रे, आज तर खालीच नाही मारला की रे.
ए बर, चल बरं असू दे.
मग चला आपण देऊ नवीन स्पर्धकाला.
तू आता तू पाठीमागं उभा राहा.
जा पाठीमाग, तुझा नंबर परत
आता कृष्णा मारणार आहे. आता कृष्णा, हो तिथले फुग दिसतात का तुला? ते फुग उडवायचे आहेत जास्तीत जास्त.
हा माहिती.
हो उडवशील का?
हा हा.
फक्त मला उडवू नको, मी साईडला थांबतो, नाही तर मला हानशील बिनशील.
नीट मार.
नीट बघून, नेम बघून,
अरे लय डोळा मारता येईल काही.
नेम बघून.
मार.
लाईनीच्या माग, लाईनीच्या माग.
लाईनीच्या मागे एक पण पाय पुढे नाही आला पाहिजे.
चिटिंग नाही. हा हा
असं नाही आला पाहिजे.
हा हा मार, चल मार मार.
चला रेडी, मार लवकर.
3 चान्स आहे. ओ खे
ओ थोडक्यात वाचला निशाणा. इथं आलता ओखितो टावका निघला त्याचा. हा मार मार, चल मार.
मार. ओ बघ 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 बघ, फुगाच बाहेर काढला.
ओय.
अरे बघ वमा, ही बघ, असा नेम लावायचा असतं तर.
असू दे. हा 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 मार बरं.
अरे कसं मारला?
हा चला.
हा ह्यानं कसं मारला ती चिटकवर.
नाही ते चिटकत नसतं, चिट तिकट काढला ते बाहेरच काढला ओढून.
हा ओके कृष्णा मार चल.
हा चिटकला. हा आता उडव. चल ये.
एक तुझा फुटला नाही बाबा, बघ आता तुझं काय.
नेम बाजून, नेम बाजून. तिकडचं बी हायचं, तिकडे हायचं.
कृष्णा शेवटचा राऊंड. यार थोडक्यात सुकला, थोडक्यात थोडक्यात थोडक्यात. ए
अरे घेतला, उडत घेतला. हा चल उडव उडव उडव.
बर चल, एक एक लाईन तुला पण पुढं ये, पुढं एक लाईन पुढं.
हा हा इकडं उडव उडव.
तर चला सगळ्यांना एक एक लाईन आपण पुढं देऊ. मार.
हा उडव.
ओ खे काय लगा आहे.
अरे थोडक्यात थोडक्यात करे करे मामला था, लेकिन बोल नहीं इसका. अभी ठीक है.
कृष्णाचं तीनदा तरी लागला असता फुग्याला, पण फुगा काय फुटला नाही कृष्णाच्यानी. कृष्णा जा माग.
तू फुग्याचा मुका घ्यायला गेलता का? हा आता राधाची बारी.
नाही नाही नाही, आता एक बारी दिली तुला, जा माग.
हा चला राधू, कमाल दिखाव आपलं जरा दाखव जात जात.
राधो जादू दाखव यांना, जादू. पहिल्या ठोक्यात दाखव फोडून टाक.
हा, चल ऍक्शन
नाही येणार.
हा अरे
जोरात. का लय वाचते बरं का जावा.
राधा फुग्याला मारायचे, दाजाला नाही मारायचे.
तिकडं कुठे? इकडं तिकडं. हा नाही बाबा, मी इकडं साईडला थांबतो. ऍक्शन जोरात. अरे वा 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 वा.
वा र र र र र वा वा वा.
राधोनी
टाळ्या टाळ्या वाजवा तिला, टाळ्या टाळ्या वाजवा. बघा तिला फुगा फोडला.
राधोनी फुगा फोडला. आता वरचा फुगा राहिले. हा राधो वर नेमबाज बघून.
राधू तिसरा चान्स.
हा वा थोडक्यात वाचला.
वा र र र र, थोडक्यात वाचला.
चला आता फिरसे एक एक चान्स तुम्हाला सगळ्यांना. हा चला वमा चला फिरसे.
चला सगळ्यांना एक एक चान्स. राधू मोठी म्हणून राधेला चौथा चान्स नाही दिला, या दोघांना दिला.
<laughs> नाही तिने फोडला की एक फुगा. पावरेत फोडायचा. ऍक्शन.
डावी.
अरे र र र र वामन पण नियम लावला होता कडे आता ह्या दोघांचं बघून बघून.
अरे हा कृष्णा चल, कृष्णा शेवट चल.
कृष्णा चल, फुगा फोडला का फोड.
फुगा फोड.
तुझा चॅनल आहे, जिग जरा जिग, काहीतरी जिग.
हा मार फुगा.
मार. ओ हा र र हे हे हे
अरे कोपऱ्यात काय यार, इथं फुगा आहे तिथं
मारू दे ना.
हे बरं मार.
नाही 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 नाही.
हा जर हा एक मार व्यवस्थित, तिकडे लगा फुगे तिकडे बघून मार.
कृष्णाला त्याचा चॅनल आहे म्हणून त्याला एक चान्स अजून.
हा मारकडे मी तुला द्यायला लावलाय चॅनल, आपलं चॅनल.
मार्शल मार्शल.
नीट नीट डोळा बघून हान, नीट डोळा बघून हान त्याला. हा हान, उडलं पाहिजे बर का.
हा हान
आवडलं तू.
अरे उडलं पाहिजे बर का. लाईन लागू. हा
मार. अरे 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 अरे, दोन दोन फुग्यावर नेम लावला.
अरे एका पक्षात दोन उडवतो काय तू? काय एक बी उडला नाही.
एका पक्षात दोन उपाय गेला, एक उडला नाही.
काय हा करतो लागा तुला लागा. चला काय त्याचा एक बी पक्षी उडा नाही काय नाही. चला आता राधूला दे.
आता बारी आणि तिघ पण झाली की डबल डबल का राजूच राहिली.
राधू एक राहील. हा राधूला एक चान्स.
हा तू एक राहिली ना, तर राजू एक फुगा फोडला, अजून एक फोडून टाक, टाक फोडून.
हा राधू उडव कडे टाक पुढं.
अरे हे राजू
बरं असू दे, असू द्या, सगळ्यांनी चांगला प्रयत्न केला.
रासने मित्रांनो, मी पण एक प्रयत्न करतो.
बरं आता तू हान, तू तू रेषेच्या माग, तू रेषेच्या माग इथं कुठं हाणायला लागलं त्यांच्या अंगावर माग.
ए सारखा माग ए सरकार सरकार, तुमचं सगळ्यांचं संपलंय, तुमचा रिचार्ज संपलाय, तुम्ही सगळं चान्स घालवलं.
ए
राधू एकटी जिंकली, तिला भेटणार आहे मित्रांनो गिफ्ट.
चला हा चल तू हाण आता. हा नीट हाण मामाला इकडं त्यांच्या सारखं हानची नागा.
आता मी आणतो मित्रांनो. अरे हे गेला फेल.
चला लास्ट. हा लास्ट आता एक लास्ट द्यायचा ना.
लास्ट अजून
वा वा उडलंय बस.
बघा बरं, असा नेम लावायचा लेकरांनो.
हा.
आपल्या दोघांना पण गिफ्ट. तर मित्रांनो चला आता राधून मी जातो आमचं गिफ्ट आणायचं, जाऊन बाहेरून खाऊन येतो. ह्या दोघांना काही नेत नाही. तर ह्यांचा व्हिडिओ कसा वाटला नेमबाजी नक्की कमेंट करून सांगा. तर चला व्हिडिओ एंड इथंच करू. Bye bye.